नमस्कार मित्रांनो, मी सार्थक पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेचा आणखी एक धमाकेदार प्रोमो मित्रांनो आपल्या समोर आला आहे. सध्या मंजूच्या मनात सत्याबद्दल एक खूप मोठा गैरसमज निर्माण झालेला आहे. त्यामुळे ती सत्याची बाजू ऐकून न घेता त्याला खुनी आरोपी मानत आहे आणि सतत त्याचा तिरस्कार करताना आपल्याला दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये मंजूने सत्याला कायदेशीर अटक करण्याचा पक्का निर्धार केलेला आहे. मात्र सत्या विरोधात मंजूला ना साक्षीदार मिळत आहे ना पुरावे, तरीही मंजू हार मानणाऱ्यातली नाही. आपण सगळे पुरावे गोळा करायचे आणि सत्याला काही पण करून अटक करायचीच असं आता मंजूने ठरवलेलं असतं. आता या प्रोमोमध्ये आपल्याला असं दाखवलं आहे, सत्याविरोधात पुरावे शोधण्यासाठी मंजू सर्च वॉरंट घेऊन त्याच्या घरी आलेली असती. ती सत्याच्या रूममध्ये पुरावे शोधत असताना सगळी खोली अगदी आता अस्तव्यस्त तिने करून टाकलेली असते. पुरावे शोधत असताना तिला कपाटामध्ये एक छोटी लाकडी पेटी दिसते. मंजूच्या हाती ती पेटी पाहून सत्या आता घाबरून जातो आणि प्लीज ही पेटी उघडू नका वाघमारे मॅडम असं आता तो म्हणत तिच्या हातातून पेटी घेण्याचा प्रयत्न करत तिला खूपच विनवत असतो. मंजू मात्र त्याचे काहीही ऐकून घेत नाही. ती हट्टाने त्याच्या हातून पेटी हिसकावून घेते आणि उघडून पाहते तर काय, त्या पेटीत सत्याने मंजूच्या कितीतरी आठवणी जपून ठेवलेल्या असतात. ती पेटी उघडलेली पाहून सत्या आता खूपच भावूक होऊन जातो. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तो रडत रडत गहिवरलेल्या आवाजात पेटीतील एक एक वस्तू प्रेमाने मंजूला दाखवू लागतो आणि म्हणू लागतो, या सगळ्या आठवणी आहेत वाघमारे आपल्या दोघांच्या, आपल्या आठवणी, ते प्रेम. आणि त्या आठवणी पाहून मंजूला आता सुद्धा गहिवरून आलेलं असतं. तिच्याही डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. आता तरी मंजू सत्याची बाजू ऐकून घेईल का आणि तिचा गैरसमज दूर होईल का, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, सत्या आणि मंजू आधीसारखे आता एकत्र कधी येतील हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, मंजू मालिकेचे अपडेट्स तुम्हाला हवे असतील तर प्लीज तुम्ही कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.